खतरनाक साईज बघा बघा, दाखव ऋतिक पाटील. जोडपाय जोडपा काम पच्चीस. नमस्कार मंडळी, तर ME SHAHAPUR CHA KOLI पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आपला स्वागत करतो. मंडळी आज आले परत एकदा चिंबोऱ्यांना. तर मंडळी आज चिंबोऱ्यांना म्हणजे आपला ना आपला धंदाच आहे तो, पण आपण इथं जातो जास्त थोडी माझी चिंबोऱ्यांचीच असतं. पण आज परत एकदा आपण चिंबोऱ्यांना आलोय त्याच लोकेशनवर. पण आपण आज पोगल्या आतमध्ये टाकलेले आहेत, कारण तुम्हाला आतमधीतली आज झोलीन बघायला भेटेल का. पोगळ आपण टाकून आलोय, पोगळ आपल्या टाकताना काय दाखवले नाही, टाकून आलो कारण पाणी भरल्यामुळे आपण काय दाखवलं नाही तुम्हाला टाकताना. आता डायरेक्ट आपण उकवण्याला जाऊ. आधी ऋतिक पाटील मग शापूरकर माझ्यासोबत आलाय, त्यांनी आता गेला तिकडे पोगोल्या, दोन पोगोल्या त्या तिकडे टाकायला गेलाय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आपली व्हिडिओ नक्की शेअर करा, जास्तीत जास्त आगरी कोली आणि यांच्याकडे आपले पोहोचवण्याचा प्रयत्न करा आपली व्हिडिओ. तर अशाच नवी बघूया आता पुढच्या आता दाखवू तुम्हाला, पोगोल्या पालवाला पण जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवतो किती चिंबोरी आपल्याला भेटन ती. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. शांत आहे, पाऊस नाही काही नाही. बघा पाटीलला भेटले खाऱ्या दिवर पोगोल्या पालवाला. आता ऋतिक पाटील पहिली पोगोल्या आता चाललंय पालवायला. खालून आज खायत होता कुर्ला. कुर्ल्या बिग साईजची कुर्ली आहे, कुर्ली साईज बघा, खतरनाक साईज.
कुर्ली आहे कुर्ली, साईज बघा कसली आहे.
साईजचा बघा, म्हणजेच बोनी झाली म्हणजे कुर्लीचीच. दुसरा झिला साईज बघा, साईज बघा, बिलांचीच आलेली आहे. बुड लागली कुर्ल्या त्या पण भरलेल्या. काम पच्चीस. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, अशीच मजा येईल तुम्हाला व्हिडिओमध्ये. खतरनाक साईज बघा बघा, दाखव ऋतिक पाटील. जोडपाय जोडपा काम पच्चीस. साईज बघा कुर्ल्यांच्या, खतरनाक साईज.
हा बघा चार पाणी नाही आलाय तरी आपल्याला सुक्यावर चिंबोर लागली.
पाणी तर आलायच नाही.
म्हणजे पाणी आहे, मीडियम आहे पाणी चालू, तरी पण आपल्याला चिंबोर लागली बघा. मेहनत जाम आहे चिंबोऱ्यांना पकडायची. म्हणजे ही आपली ही मुलं दिसतात तुम्हाला, ती आम्हाला पगोली बसत नाही, त्याच्यामुळे आम्हाला कोयता घेऊन साफ करावी लागते. ती तुम्हाला मी व्हिडिओ दाखवूच परत एकदा येऊ तेव्हा. मेहनत जाम आहे बघा, सगळी मुलकाडी आहे इकडची. पगोल्या बसवताना आणि उकवताना पण पाय ब्यायला लागतेच. तर आपली चिंबोड्यांना मेहनत जाम आहे, पण चिंबोड्यांचा काम आम्ही ओके करतो. कचाडा बघा मारणाची आहे, ती मँग्रोवची झाडात झाडं आहेत सगळीकडं. त्याला घेऊया, चार कुर्ले आहेत. काम पच्चीस उतू पाटील निघालाय. शनिवार दुसऱ्या कोशीमध्ये आता खाली ढेव कुर्ली बिग साईज. हा बस बारीक. दुसऱ्या खोशीत पाणी पण जाम भरलाय बघा. आता ही दुसरी.